नमस्कार मैत्रिणींनो, तर झाली का तुमची दीपावलीची तयारी? आता शाळेतल्या मुलांनाही सुट्ट्या लागल्या बऱ्यापैकी. तर खरं म्हणजे आत्ता ज्या सुट्ट्या लागल्यात ना मुलांना, त्याच्यावरून मला बालपण आठवलं. आपल्या लहानपणी कसं होतं, म्हणजे मी माझ्यावरून सगळ्यांचंच धरते बरं. तर आम्ही म्हणजे आत्याची मुलं, नातू आणि आम्ही, मावशीची मुलं, काकाची मुलं, असं थोडंसं आमचा 10-12 जणांचा ग्रुप होता खरं सांगायचं म्हणजे. आणि आताही आम्ही भेटल्यानंतर त्याच आठवणी आम्हाला आठवतात. सगळेच जण अजून पण आम्ही कार्यक्रमात वगैरे भेटीगाठी घेत असतो, परंतु त्यावेळेसचा काळ आम्ही सर्व म्हणजे 2-4 वर्षाचे लहान मोठे असू. आणि त्यावेळेस ना आज सुट्टी लागली का त्या दिवशी आमचं ठरायचं की आज सुट्ट्या लागल्यात, लागलीच बॅगा भरायच्या आणि सगळ्यांनी कोणत्याही एका ठिकाणी आम्ही एकत्र यायचं. असं आमचं दरवर्षीचंच म्हणजे सवयच लागून गेली होती आम्हाला. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि दीपावलीच्या सुट्ट्या आम्ही एकत्र घालवत असू. मग त्यावेळेस आम्हाला खायला काय केलं आहे किंवा कपडे काय घेतले तर आम्ही काय म्हणजे ह्या कशाचीच आम्हाला त्यावेळेस जाणीव नव्हती. हलका कपडा, भारी कपडा, ड्रेस कोणता वगैरे काहीही फॅशनची आवश्यकता नव्हती. फक्त एकत्र यायचं, जमायचं. म्हणजे तो काळ खरोखरच खूप आनंदाचा म्हणजे त्यावेळेस वाटायचा. त्यावेळेस एन्जॉय करताना तेवढी जाणीव झाली नाही, पण ती आठवण मात्र आत्ता वाटतं की आपलं लहानपण आत्ताच्या लहान मुलांपेक्षा खूप चांगलं गेलं. म्हणजे संस्कार संस्कार म्हणतात ना, त्याच्यातूनच घडलेत असं मला वाटतं. कारण वेगवेगळ्या गावाहून, वेगवेगळ्या शहरातून, खेड्यातून असं आम्ही एकत्र यायचं. प्रत्येकाच्या घरातली परिस्थिती वेगळी असायची, पण ज्यावेळेस आम्ही 10-15 जण एकत्र बसायचं ना, त्यावेळेस प्रत्येकाच्या ताटामध्ये एकच पदार्थ असायचा आणि म्हणजे भांडणं वगैरे असे तेवढे होत नव्हते. एकमेकांना प्रत्येक गोष्ट शेअर करण्याचं महत्त्व आम्हाला वाटायचं. खूप छान बालपण गेले. नक्कीच कमेंट करून सांगा की तुमचासुद्धा अनुभव माझ्यासारखाच आहे का? आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नक्की तुम्हाला माझे इतर व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. तर ओके, बाय. दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.